निवांत बसली बघा आता बाजावर, नवऱ्यानं बाज आणली या. आणू खेळती बघा, आणून मी घरी आहे बघा. पुरी गेल्या शाळेत, या शाळेत म्हणते देवाला गेल्या. आ काय होतंय? मी दाखवते इथं वे. पप्पाला आपल्या कॅमेरा कसं बसवलं का? टुई टुई वाजतंय आहे का नाही? पत्र्याच्या वरचं सगळं दिसतंय का नाही? पप्पाला सगळं कळतंय. हा, टुई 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 असं वाजतंय. रानातलं आपल्या जेवढं क्षेत्र आहे का नाही, त्या क्षेत्रात कोण कुत्रं मांजर आलं तर ती सायलेन्सर वाजवतंय बघा. आणि आसपास परिसरात, घराच्या मागं, घराच्या मोहर सगळं कळणार. कोण कुठं काय करतंय काय नाही सगळं बराबर कळतंय. कोण घरी आलं, कोण गेलं. नवऱ्यानं काम एवढं कॅमेराचं एक नंबर मला पटलं बघा. आ
बापा गेलं.
गेलं बाबा देवाला ना? दीदीला, आकाला, मोनाला नेलं आहे की नाही? देवाला नेलं पप्पानं.
मला पैसे पडलं.
आणि हिला 10 रुपये दिले तर बघा, हिनं पाडलं कुठं. मोर जाऊन पप्पानं फोन केला, जाताना रडत होती आणू. आणू चांगली नादी लागली आहे का ना? खेळत बसलेली मोहर त्यांना दिसली बराबर. हो, कॅमेऱ्यात सगळं दिसतंय. कॅमेऱ्यात सगळीकडे कॅमेरा बसवल्या ते मकत नाही, सगळं दिसतंय. मग कडी गेली का तू?
कुठे गेलं?
होय ना? हा.
पप्पा गेलं आणि मामा गेलं.
होय, आजी गेली की?
कुठं?
गेली देवाला. हो.
तुझ्या.
मी जाऊ नका, मी आजारी पडते गाडीत बसल्यावर.
मी जाणार.
जाणार होय. मी गेली नाही बघा आता तर, कुठं तर गोळ्या ही चालू आहे त्या.
मम्मी.
म्हणलं नका, गाडीत बसलं का माझी भूक मरते. हा.
मम्मी, मी गेले नाही.
गेलती की, दोन तीनदा गेलती की तू देवाला. असं देव बापा कराय पावसात गेलो होतो का आपण?
कुठं?
आपण गेलतो तिकडं बाळूमामाला.
शेगी शेत घालायला.
ही शर्ट घालून गेली नाही वे? तसलं घालून गेलती गेलती, ही बी घालून गेलती तू, फराक घालून ही घालून गेलती की.
कुठं?
की देवाला.
मला फळ घालायचं.
बरं घालू, पुन्हा घालू दुसरी फराक आपण. हा हा, शांत बस, पप्पाला दिसतं टुई टुई वाजतं तिथं.
कुठं?
तू जाऊन तिथं उभा राहा की, बघ कसं वाजतंय. जा तिकडे.
कुठं?
जा खाली जाऊन उभा राहा, बघ ते कॅमेरा वाजतंय.
नको.
आता इथं येऊन बसली तेव्हा कसं वाजत होतं आता?
कुठं?
इथं सगळं दिसतंय त्याला कॅमेऱ्याला.
कमी.
हा, सगळं दिसतं पप्पाला.
इथलं असं गेलं त्याला.
हा, तळ्याकडे गेलेलं सगळं दिसतं. तो वाजायला लागलं, कसं वाजायला लागलं? कोण गेलं ग?
पप्पा.
ह्या काय कळत नाही, ती वाचतंय म्हणून एवढं हरकलंय गड्या. इथं वाचतंय, पप्पाला नाव सांगतंय म्हणते.
पप्पा.
होय औ.
पप्पा गेलं गेलं.
होय, जा तू बघून ये जा.
ते कॅमेरा बसवल्यापासून सारखा हिचा कालवा चाललाय. पळत पळत येते, पप्पाला सांगते. निवांत बसले बघा. पॅकिंग बिकिंग सकाळीच करून घेतलं, जेवण केलं, चपात्या केल्या, दिल्या बांधून त्यांना, बटाटा केलं आणि गेली बघा. मग निवांत बसली. काय
मम्मी, भाजी नाही.
जाय खाली वाजते. खाली जा उतरून, दमान जा, घसरशील. थांब बसते. ती एकदा बसल्या नाही, एकदा देतो सायलेन्सर ती.
काय बसलं?
आ
काय बसलं?
नाही का?
नाही बोलत.
हा, बोलत नाही बी. अनुचा खेळ चाललाय बघा. आज येळभर आता या अशीच करणार आहे. ही बोलत नाही. हं.
भाजी नाही.
नाही नाही, खेळा आता मग तुम्ही. आता शांत बसायचं. हा, खेळायचं आता.
नाही.
खेळ घे का?
पप्पा बसतं.
पप्पाकडे जाऊन वाचतंय वी.
गुंडाचं.
होय,
गुंडाचं.
ऊन लागतंय वी. बरं बरं, बस मग वर.
चपटाचं.
ताप येतं वी. किती बोलते बघा अनु आमची. ताप येतं, ऊन लागतं.
चपटाचं.
होय. इथं ताप येतं, इथं ऊन लागतं.
मम्मी, भाजी नाही.
नाही नाही, तू लय बोलती बाया. सगळी म्हणते आणटू आमचं किती बोलतंय आणटू बघा.
मम्मी, भाजी नाही.
आओ. ती मम्मी मम्मी म्हणून तिचं तोंड दुखायचं नाही, पण आव आव म्हणून माझं दुखल तोंड.
तुझ्या.
तिकडे बघा, कुठे गेला बापू? आली आली बरं. ये इकडं या. पिन लाव डोक्याला, नीट बस, शांत बसायचं. बाज बघ बरं कशी टाकले पप्पानं आपल्या बसायला. आ हाय, हे काय मी डोक्याला लावलंय चाप.
तुझ्या. दांडकू.
तर लय भारी वाटतंय बघा, कॅमेरा बिमेरा बसवलाय. अरे एक नंबर मध्ये चालू आहे. गप शांत बस की आता, बस की. मम्मी मम्मी, हा किती मम्मी मम्मी सारखं करावं काही कसं बोलतंय बघा. मम्मी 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 चापला होय. हा जावा आता, खेळा आता, खेळा आता. शांत बसायचं, शांत बसायसारखं मम्मी मम्मी करायचं नाही. इडी पुरगी आहे का म्हणते ती मग ही. हा खेळायचं आता मोकळं आपलं. जावा.
नाही.
कुकू आलं का मी वाजेल बघ. कुकू बघ कसं बघते तिथनं.
कुठं?
ते वाजायला लागलं, कुकू भुकायला लागलं तिकडं खुरुड्याकडं. लांब आहे तिकडं. तिकडे दिसतंय का कुकू? तणाव देतंय.
तर काय चाललंय मित्रांनो, काय नाही झालं का तुमचं जेवण बिवण? तब्येत बघा आता जरा बरी आहे, गोळ्या खाती, औषध, भूकवाढीचं टॉनिक आणलंय. हा.
कुठली वस्तू?
हा, बसतंय. तब्येतीची काळजी घ्यायचं ठरवलंय बघा. शरीर तीन तीनदा नाही बघा आपल्याला. आज कसं होतंय की काम काम ह्यात शरीराकडे लक्ष राहत नाही, तरी रात्रीच्या गोळ्या माझ्या हुकल्याच तरी.
मम्मी.
जाऊ द्या. हा. बसतंय का मम्मी? मम्मी सारखं काय करायचं बाळा? जा तुझी तू बघ, जा खेळ जा.
गुण लागतं.
गुण लागतं तर मग खाली बसून खेळ.
नाही.
मग?
गुण लागतं.
गुण लागतं. काही लागतं तुला?
लागतं.
काय होतंय?
ताप लागतं.
ताप येतं वे? ऊन लागतं वे? कसं होतंय?
ताप.
होय, मग औषध प्यायचं, औषध प्यायचं मग ताप आल्यावर. ताप आल्यावर औषध प्यायचं. तू मग कसा डान्स केला ग? मग तू कसा डान्स केलता? हा, आता बोलत नाही तू? कुकू बसलं बघ जाऊन तिथं, कुसू ते वाजायला लागलं का? चिमणी उडल्यावर वाजतंय कोणाला?
नाही, पप्पा बसतं.
पप्पा वाजवते तुम्ही? पप्पा नसतात वाजवत, पप्पालाही सांगता इथं. हो, सांगतो पप्पाला, वाजतोय म्हणतंय, कोण आलंय बघा म्हणतंय घरी. मग पप्पा बघत्यात.
पप्पा बघता.
हा हा.
पप्पा नाकलं करतं.
पप्पा नाकलं कलतं. इकडे बघ कसं कलतं नाकलं. इकडे बघ बरं तू, इकडे मागं बघ की, इकडे बघ. काय करतात पप्पा?
नाकलं करतं.
का तुला नेलं नाही म्हणून मी मग वाजवतात म्हणून मी.
पप्पा नाकलं करते.
नाकलं कोणती बाबा तिला नेलं नाही म्हणून बा कशी म्हणते रागानं. पण तू करत नाही का नाकलं? आ पप्पाला म्हणते तसं आपल्या. शांत बसायचं बाळा, बाळ आहे ना तू छोटस. सरा उठा. काय आज नाही बघा, आज काय करायचं नाही, कारण ह्यांनी घरी नसल्यामुळे मसाला भाजला तरी कुठाय जायला कोण नाही म्हणून मग आज बी रिलॅक्स आहे. सकाळचा मसाला पॅकिंग केलाय, ऑर्डरी टाकून गेल्या तर कुरिअरला ह्यांनी.
मम्मी. ए मम्मी.
आ?
मी चालली जाते.
ह्यांना इथनं जायला ते कॅमेरा हे आल्यामुळे लय वेळ झाला.
ए मम्मी.
काय?
मी चालली जाते.
जा की मग.
नाही.
मी चालत जाते आणि पुन्हा नाही बी म्हणते अजून.
तू चल.
कुठं चलू मी?
झाले.
हां, बापू आहे तिकडे, जा बापूला बोलवून आणि खेळा जावा दोघं.
नाही.
आण जा बापूला बोलवून.
गुड नाही.
बापू कडी लावतोय मी.
हं.
जा जा बोलवून, चला आपण दोघं खेळू म्हणा.
तू खेळ.
हं?
तू खेळ.
मी खेळते का? हां, अनु बघा कशी बोलते, मटा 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 बोलते या. आणूला बी कॅमेरा बसवला, ते आनंद झालाय, आहे का नाही? तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.